करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. ज्याप्रमाणे आपल्याला जन्म प्राप्त झालेला आहे त्याचप्रमाणे आपल्याला उत्तमतेने आयुष्य जगता आलं पाहिजे, आपल्याला सुंदर जीवन जगता आलं पाहिजे. परंतु आपल्याला आयुष्य खूप कठीण वाटतं, मग ते कठीण सोपं कसं होईल? त्यासाठी कोणत्या विचारांची आवश्यकता असते? चांगले विचार, वाईट विचार, चांगली संगत. बघा प्रत्यक्ष पाहायला गेलो तर आपुलकी आपल्यामध्ये असली पाहिजे. आता आपुलकी म्हणजे काय हे त्यांनाच माहीत असतं ज्यांनी मनापासून जीव लावलेला असतो. आता आपल्या घरामध्ये आपले आई वडील असतात, बहीण असते, भाऊ असतो. आपण एखाद्या प्रसंगामध्ये अडकलो, आपल्यावर दुःखाचा प्रसंग आलेला आहे, ज्यावेळी आपल्यावरती प्रसंग ओढवलेला आहे, आता कोणासोबत आपल्याला शेअर करायचं आहे तर आपल्याला बघा बरं वाटेल जर ही बातमी आपण आई वडिलांना सांगितली तर आपल्यातला जो प्रसंग आलेला आहे त्या दुःखातून आपण निघून जाऊ, आपला भार कमी होईल. परंतु ती गोष्ट आपण सातत्याने मनामध्ये जर ठेवली ना, कोणालाही न सांगता, तर आपल्यातून एकही काम पुढे होणार नाही. आपण त्याच विचारामध्ये अडकून राहू. आलेलं दुःख केव्हा नाहीसं होईल, कसं होईल, विचार करा. म्हणून मनापासून जीव लावला पाहिजे. कारण समोरची व्यक्ती लहान असो किंवा मोठे असो, मोठा माणूस तोच असतो जी प्रत्यक्षपणे सोबतच्या माणसाला कधीच लहान समजत नाही. आपण काय करतो माहिती आहे? समोरची व्यक्ती वयाने मोठी आहे किंवा वयाने लहान असेल, प्रत्यक्ष समजून घेतलं पाहिजे, बरोबर की नाही? आपण मान सन्मान कोणाचा राखत नाही.
जी श्रीमंती एखाद्या व्यक्तीला असेल, जो श्रीमंत व्यक्ती असेल त्याच्याशी आपण आहोजाहो करत असतो, परंतु जो गरीब आहे त्याला आरे तुरे. म्हणजे विचार करा, वयाने मोठे आहे, श्रीमंती कशाची हवी ही सुद्धा माहीत असणे आवश्यक आहे. म्हणून कठीण जीवन आहे ना, आयुष्य खूप कठीण आहे. मग सुखात प्रत्यक्षपणे समाधानाने आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सोपं कसं होऊन जाईल. आपल्याला फक्त सुखच आहे का हो जीवनामध्ये, आयुष्यामध्ये? नाही ना, दुःखसुद्धा आहेत. मग त्या दुःखांना बाजूला कसं सारायचं? ज्यावेळी आपण एकमेकांना बोलत असतो, एकमेकांशी बोलत असताना एखाद्याला एक शब्द जरी आपण काही बोललो तरी तो शब्द त्याला रडवत असतो. मग त्या शब्दाचा प्रत्यक्षपणे तो विचार करत बसतो, मला ही व्यक्ती का अशी बोलली. परंतु रडवता रडवता व्यक्तींना, मनुष्याला हसवतासुद्धा आलं पाहिजे. कारण डोळ्यातलं पाणी हे सुखाचं आहे का दुःखाचं आहे हे जेव्हा आपल्यावरती प्रसंग येतो ना तेव्हाच कळतं. आपण ज्यावेळी प्रत्यक्षात एखाद्याला बोलतो त्यावेळी आपल्या चेहऱ्यावर हसू येतो, परंतु चार चौघात तीच व्यक्ती आपल्याला जेव्हा उद्देशून बोलते ना तेव्हा आपल्या डोळ्यातून बघा प्रत्यक्षपणे पाणी आल्याशिवाय राहत नाही. म्हणून आपल्याला अस्तित्व निर्माण करायचं आहे. आयुष्यात अनेक प्रकारचे अपघात होत असतात, परंतु काही अपघात चांगले असतात. जे काही अपघात होत असतात ती चांगली शिकवण, चांगले संस्कार आपल्याला प्राप्त करून देत असतात. मनाला जाणीव करून देणारे काही विचार असतात, सगळेच वाईट नसतात, त्यातून काही बोध घेणारे असतात, बरोबर आहे की नाही? तरीसुद्धा आपण काय विचार करतो, आयुष्य खूप कठीण आहे, परंतु आयुष्य हे सरळ आहे. साधेपणाने जर जगलात तर आपल्या मनावरचा जो ओझा आहे तो हलका होईल. आपण फक्त स्वप्न पाहत असतो. जिवंतपणी सुद्धा स्वप्न पाहतो, झोपेमध्ये सुद्धा स्वप्न पाहत असतो. परंतु झोपेमध्ये स्वप्न पाहणं आणि जिवंतपणी स्वप्न पाहणं खूप वेगळं आहे. ज्यावेळी आपण झोपेमध्ये स्वप्न पाहतो त्यावेळी प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर झोपेमध्ये आपण हसत बसतो, रडत बसतो, ती स्वप्न स्वप्नच राहून जातात. म्हणजेच काय, आपल्याला समजा झोप चांगली लागलेली आहे, झोपेमध्ये स्वप्न पडलेलं आहे आणि कुणीतरी येऊन आपल्याला उठवण्याचा प्रयत्न केला आणि आपण प्रत्यक्षात जर उठलो तर पडलेलं स्वप्न निघून जातं, आपल्याला कळतसुद्धा नाही. परंतु जागेपणी आपण स्वप्न पाहतो, ते स्वप्न हे सत्यात उतरलं पाहिजे. त्यासाठी प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. मग आयुष्य आपल्याला कठीण वाटणारच नाही आहे, कारण प्रयत्न चालू आहेत. जर आपण इतरांवर अवलंबून राहिलो आणि जर कर्म केलेच नाही, आयुष्यात प्रयत्न केलेच नाही, तर शेवटी आयुष्य जीवन आपल्याला कठीण वाटणार ना. मग तक्रारी करून उपयोग आहे का? हा आला नाही किंवा तो माझ्या मदतीला आला नाही, असं होईल का? नाही आहे. जन्माला येताना आपण एकटेच आलो ना, सोबत कोणी आलं का आपल्यासोबत? नाही आहे. मग जबाबदारी घेणं खूप गरजेचं असतं. आता विचार करा, आपल्याला सकाळी ऑफिसला जायचं आहे, आपण जबाबदारी कोणावर ठेवली? आपला जो अलाराम असतो बघा, घड्याळाचा गजर, त्याच्यावर जबाबदारी दिली. प्रत्यक्षपणे त्याच्यावर अवलंबून राहिलो. 5 वाजताचा अलाराम ठेवला आणि 4:30ला घड्याळाचा शेल संपला आणि 4:30ला घड्याळ बंद पडला. आता दोष कोणाचा? आपल्याला उशीर झाला. परंतु जर प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, आपण ज्याच्यावर अवलंबून होतो त्याच्यामध्ये सुद्धा अपघात आले, बरोबर की नाही? प्रसंग आलेला आहे. मग आता उशीर कोणाला झाला? आपल्यालाच झालेला आहे. मग दोष घड्याळाचा आहे का? नाही आहे.
आपल्याला प्रत्यक्षपणे दोष कोणालाही द्यायचा नाही आहे. विचारपूर्वक जाणीव आपल्यामध्ये करणं खूप गरजेचं आहे की यापुढे मी कोणावर अवलंबून राहणार नाही. मग चांगल्या प्रकारे आयुष्यात बघा, आपण ज्या प्रकारे शाळेमध्ये होतो, शाळेमध्ये परीक्षा होत असतात, त्या परीक्षांना आपण पास होत असतो, अभ्यास केला की पास होत असतो. परंतु आयुष्याची परीक्षा आहे, जीवनाची परीक्षा आहे, त्यासाठी कोणता अभ्यासक्रम आहे? आपल्याला शाळेमध्ये बघा, ज्याप्रमाणे अभ्यासक्रम आपल्याला माहीत पडतो की कोणता प्रश्न किती मार्काला येईल, परंतु इथे आपल्या आयुष्यामध्ये कोणता प्रश्न किती मार्काला येईल, किती दुःखाचा आहे, किती सुखाचा आहे, ते आपल्याला कळणार नाही. आपल्या आयुष्यात आपल्याला उत्तीर्ण व्हावंच लागणार. म्हणून समर्थ म्हणाले, होणार ते होई नका, जाणार ते जाई नका, तुटली मनातील आशंका जन्म मृत्यूची. आपल्याला कळलं पाहिजे. खूप जीवन उत्तमाचं आहे, बरोबर की नाही? पुन्हा पुन्हा जन्म नाही आहे. ज्यावेळी आपण कष्ट करायचे दिवस असतात, मेहनत करायचे दिवस असतात, तेव्हा नक्कीच वेळ काढून आपण मेहनत केली पाहिजे, कष्ट केले पाहिजेत. आपल्याला बघा प्रत्यक्षपणे ज्या वेळेमध्ये, ज्या कालावधीमध्ये आपल्याला काम करायचं आहे, त्या कालावधीमध्ये काम करणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळी वेळ निघून गेली आणि नंतर काम करायला लागलो तर होणारच नाही आहे ना. म्हणून आधी कष्ट मग फळ. ज्यावेळी आपण कष्ट करू, मेहनत करू, त्यावेळी मिळालेल्या फळातून आपल्याला चांगली झोप लागत असते, विश्रांती मिळत असते. परंतु जर आयतं अजूनपर्यंत साधत असू, कोणावर अवलंबून असू, तर आपल्याला झोप लागणार नाही. कारण का, अजून ती व्यक्ती आलेली नाही, मला अजून जेवण मिळालं नाही, मला अजून पैसे मिळाले नाही. म्हणून समर्थ म्हणाले, कोणती गोष्ट लगेच कळत नसतं. ज्याप्रमाणे आपण पुस्तक असतं बघा, पुस्तक वाचूनसुद्धा लगेच कळत नाही, त्याचा अर्थ, त्याचं महत्त्व, त्याचा सारांश सर्व वाचावं लागतं. त्याचप्रमाणे चांगली माणसं वरवरून पाहायचे नसतात, तर प्रत्यक्ष त्यांचे हावभाव, त्यांचा स्वभाव आपल्याला जाणून घ्यायचा असतो, बरोबर की नाही? चांगले विचार काय, चांगली संगत काय, हे जर जाणून घेतलं तर आयुष्य खूप सोपं आहे.
म्हणून उत्तमाचा विचार आपल्यामध्ये का असावेत? आपण आपल्या व्यवहार असू दे किंवा आपल्या शेजारी पाजारी असू दे, आपल्यामध्ये देणं घेणं होत असतं, बरोबर की नाही? एखादा नवीन पदार्थ बनवला असेल तर आपल्या घरातील एक डिश त्यांच्याकडे जात असते. त्यांनी काही नवीन पदार्थ बनवला असेल तर त्यांच्याकडून एक डिश आपल्या घरामध्ये येत असते. परंतु ज्या प्रकारे बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे का भाग दिलेला आहे, एकमेकांचं ज्या प्रकारे जीवन आहे, एक प्रकारे आयुष्य कमी होत नाही. एकमेकांना मदत करणं खूप गरजेचं आहे. आपल्या आजूबाजूला असणारे शेजारी आज आपल्याला बघा प्रत्यक्षपणे मदत करतील, पण उद्याच्या आयुष्यामध्ये उद्याच्या दिवशी आपल्याला मदत करू शकत नाही. कारण का, आपल्याला कोणताही प्रसंग सांगून येत नाही. त्यासाठी आपल्याला सावध असावं लागतं. आयुष्यात झालेला त्रास हा आपण संपूर्णपणे विसरून गेला पाहिजे, पण त्यातून शिकलेला धडा कधी विसरायचा नाही. आपल्याला त्रास का झाला, कसा झाला, बरोबर की नाही, ही शिकवण आपल्याला आत्मसात करायला हवी, तरच जगण्याची किंमत कळेल ना. आपण त्रासाला कंटाळतो, मग आपल्याला त्या आयुष्यसुद्धा नको असं वाटत असतं. परंतु जे तुमच्यानं होणार नाही ते वचन देऊच नका. आणि एकदा शब्द दिला तर तो कोणत्याही परिस्थितीमध्ये सामोरं गेलं पाहिजे. आता लोक म्हणतात ना, म्हणून समर्थ म्हणाले, ते होईना का जाणार ते जाई का, तुटली मनातील आशंका जन्म मृत्यूची. जय जय रघुवीर समर्थ.